नमस्कार आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनल सातारा न्यूज पाहूयात एकच खबर उडाली असून या प्रकरणामध्ये एका खासदाराचा देखील दबाव असल्याचे समोर आल्यानंतर विविध चर्चांना उदाहरण आलं आहे या प्रकरणावर बोलताना माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी संबंधित डॉक्टर महिलेच्या आत्महत्येचे प्रकरण हे दुर्दैवी असून या घटनेने फलटण तालुक्याला काळींबा लागला आहे संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारी बाजूने महाराष्ट्र सरकारने करावा जे कोणी आरोपी आहेत त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये उभं करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी जेणेकरून अशा प्रकरणाच्या घटना घडणार नाही असे वक्तव्य केले आहे फळटन मध्ये झालेल्या या डॉक्टर महिलेच्या आत्महत्ये प्रकरणी एक फळटन तालुक्याला एक काळीमा लागलेला आहे आत्महत्येच्या नुसार आणि या विषयाची गंभीर आणि दखल जेवढी घ्यावी तेवढी कमी आहे निश्चितपणे या घटनेचा सखोल तपास करून याच्यामध्ये फॉरेन्सिक पद्धतीने चाचणी करून सी डी आर असतील व्हॉट्सअप चॅटर असतील किंवा अन्य काय घटनेची माहिती घेऊन संबंधित आरोपींवर याची कारवाई केली पाहिजे संपूर्ण या घटनेचा सखोल तपास चारही बाजूंनी फोर डायमेन्शन याचा तपास महाराष्ट्र सरकारने याचा करावा आणि सम जे कोणी आरोपी असतील त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी जेणेकरून अशा घटना आपल्याला प्रिव्हेंट करता येतील जय हिंद जय महाराष्ट्र आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका